पन्नास वर्षांनंतर बदललेल्या क्लायमॅक्ससह प्रदर्शित होणार शोले चित्रपट. भारतीय चित्रपटाचा इतिहास शोलेशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. सुमारे पन्नास वर्षांपूर्वी हा सिनेमा पडद्यावर झळकला होता. भारतातील सर्वात प्रसिद्ध लोकप्रिय हिंदी सिनेमांमध्ये शोलेची गणना केली जाते. हा सिनेमा आता पुन्हा एकदा थिएटरमध्ये येत आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली रिलीज झालेल्या या सिनेमाचे दिग्दर्शक Ramesh Sippy होते. इटलीतील बेलोंगामधील इल सिनेमा रित्रोवातो फेस्टिवलमधील या सिनेमाच्या अनकट व्हर्जनच्या वर्ल्ड प्रीमियरमुळं पुन्हा याची चर्चा सुरू झालेली आहे. या प्रीमियरच्या निमित्ताने शोले चित्रपटाचा मूळ शेवट आणि काही हटवलेले प्रसंग पुन्हा चित्रपटात दाखवले जात आहेत. सिनेमाच्या रिलीजच्या वेळी सेन्सॉरच्या आक्षेपामुळे ते काढून टाकण्यात आले होते. लेखक सलीम जावेद यांच्या जोडीनं शोले सिनेमाची पटकथा आणि डायलॉग लिहिले होते. amitabh bachchan, dharmendra, hema malini, jaya भादुरी, Sanjeev Kumar आणि गब्बर सिंगची अविस्मरणीय भूमिका करणाऱ्या amjad khan यांच्यासारख्या कलाकारांमुळे हा सिनेमा अजरामर झाला. शोले सिनेमानं पाश्चात्य आणि समुराई म्हणजे जपानी क्लासिक सिनेमांपासून प्रेरणा घेतलेली आहे. तरीसुद्धा या सिनेमानं भारतीयांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केलेली आहे. दोनशे चार मिनिटांच्या या सिनेमात चांगुलपणा आणि वाईटपणाचा एक क्लासिक संघर्ष पाहायला मिळतो. ही कथा रामगड या एका काल्पनिक गावावर आधारलेली आहे. या सिनेमात दोन छोटे गुन्हेगार जय आणि वीरू, amitabh आणि dharmendra यांना माजी पोलीस अधिकारी असलेल्या ठाकूर बलदेव सिंग हे गब्बर सिंग नावाच्या एका कुख्यात डाकूचा खात्मा करण्यासाठी कामावर ठेवतात. गब्बर सिंग ही व्यक्तिरेखा भारतीय सिनेमातील आतापर्यंतच्या सर्वात प्रसिद्ध खलनायकांपैकी एक ठरली. जेव्हा हा सिनेमा पहिल्यांदा रिलीज झाला होता त्यावेळी मुंबईतील दीड हजार आसन क्षमता असलेल्या मिनर्वा थिएटरमध्ये तो सलग पाच वर्ष तळ ठोकून होता. आर डी बर्मन यांचं जबरदस्त संगीत आणि टाळ्या मिळवणारे सिनेमातील डायलॉग यामुळे तब्बल पाच लाख रेकॉर्ड्स आणि कॅसेट त्या काळी विकले गेले. हा सिनेमा भारतातील एक सांस्कृतिक घटना देखील आहे, पण यातील संवादाचा वापर लग्न सोहळे आणि राजकीय भाषणांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात केला जातो. अनेक जाहिरातींमध्ये विनोदी शैलीने यातील डायलॉगचा वापर केला जातो. या सिनेमात amitabh bachchan यांच्यासमवेत छोट्या गुंडाची भूमिका साकारणारे dharmendra यांनी शोलेबद्दल नुकतंच एक मोठं वक्तव्य केलं. शोले हा जगातील आठवं आश्चर्य असल्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे या सिनेमाच्या शूटिंगचा अनुभव अविस्मरणीय होता. त्यावेळी हा सिनेमा एक ऐतिहासिक भारतीय सिनेमा बनेल असं वाटलंच नव्हतं, अशी प्रतिक्रिया amitabh bachchan यांनी दिलेली आहे. शोले चित्रपटाची ही नवीन आवृत्ती सर्वात विश्वासार्ह आहे.
ज्यात चित्रपटाचा मूळ शेवट आणि पूर्वी कधीही न पाहिलेले हटवलेल्या दृश्यांचा यात समावेश आहे, असं फिल्म हेरिटेज फाउंडेशनचे शिवेंद्र सिंह डुंगरपूर यांनी म्हटलेलं आहे. या सिनेमाच्या मूळ आवृत्तीमध्ये ठाकूर म्हणजे Sanjeev Kumar आपल्या खिळे लावलेल्या बुटाने गब्बर सिंगला चिरडतात, त्यामुळे त्याचा मृत्यू होतो. परंतु सेन्सॉर बोर्डानं या दृश्यावर आक्षेप नोंदवला होता. एक माजी पोलीस अधिकारी कायदा आपल्या हातात घेऊ शकतो या विचाराशी ते सहमत नव्हते. चित्रपटात हिंसाही जास्त प्रमाणात असल्याचं त्यांचं मत होतं. या सिनेमात गब्बर सिंगने ठाकूरच्या कुटुंबातील जवळपास सगळ्यांचीच हत्या केली होती आणि ठाकूरचे दोन्ही हात कापले होते. हा चित्रपट आणीबाणीच्या काळात रिलीज झाल्यामुळे त्याला अत्यंत कडक सेन्सॉरचा सामना करावा लागला होता. सेन्सॉरची समजूत काढण्यात अपयशी ठरल्यानंतर निर्माता जी पी सिप्पी यांना सिनेमाचा शेवट पुन्हा एकदा चित्रित करावा लागला. त्यासाठी कलाकार आणि क्रू सदस्यांना दक्षिण भारतातील रामनगर येथील ओबडधोबड डोंगरावर पुन्हा न्यावं लागलं. याच जागेवर सिनेमातील काल्पनिक रामगड गाव दाखवण्यात आलेलं आहे. पुन्हा सर्व जुळवाजुळव केल्यानंतर सिनेमाचा एक सौम्य शेवट पुन्हा चित्रित करण्यात आला, ज्यात गब्बर सिंहला मारलं जात नाही तर पकडलं जातं असं दाखवण्यात आलंय. त्यानंतर अखेरीस या सिनेमाला सेन्सॉरकडून मंजुरी मिळाली. मागील तीन वर्षात या चित्रपटातील जुन्या दृश्यांना जोडणं सोपं नव्हतं. त्याची सत्तर एम एमची मूळ प्रिंट जतन केलेली नव्हती आणि कॅमेरा निगेटिव्ह खूप खराब स्थितीत होते. परंतु दोन हजार बावीसमध्ये Ramesh Sippy यांचा मुलगा शहजाद सिप्पी यांनी फिल्म हेरिटेज फाउंडेशनशी संपर्क करून या सिनेमाची नवीन आवृत्ती तयार करण्याचा प्रस्ताव दिला. त्यांनी सांगितलं की मुंबईतील एका गोदामात चित्रपटाशी संबंधित अनेक वस्तू ठेवल्या होत्या. सुरुवातीला ही गोष्ट जुगारासारखी वाटत होती, पण नंतर एक चमत्कारासारखी ठरली. या गोदामात कोणतंही लेबल नसलेल्या डब्यांमध्ये शोलेचा मूळ पस्तीस एम एम कॅमेरा आणि साऊंड निगेटिव्ह ठेवण्यात आले होते. सिप्पी फिल्म्सने फाउंडेशनला ब्रिटनमध्ये सुरक्षितरित्या ठेवलेल्या अतिरिक्त रिळांचीही माहिती दिली. ब्रिटिश फिल्म इन्स्टिट्यूटच्या सहकार्यानं टीमला त्यांच्या आर्काइव्हपर्यंत जाता आलं. हे रीळ इटलीच्या बोनोलीमधील इल सिनेमा रित्रोवातो या ठिकाणी काळजीपूर्वक पाठवण्यात आले. ही जागा जुन्या चित्रपटांच्या दुरुस्तीसाठी जगभरातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. सत्तर एम एम प्रिंट नष्ट झाली असूनही, निगेटिव्ह खूप खराब अवस्थेत असतानाही आर्काइव्हिस्टने मुंबई आणि ब्रिटनमधून काही साहित्य मिळवलं आणि ब्रिटिश फिल्म इन्स्टिट्यूट व इटलीच्या इल इमेजिन रित्रोवातो या संस्थेच्या सहकार्यानं चित्रपट पुन्हा तयार करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. या प्रयत्नात चित्रपटाच्या शूटिंगसाठी वापरण्यात आलेल्या मूळ कॅमेऱ्याचा देखील शोध लागला. सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे जेव्हा शोले पहिल्यांदा पडद्यावर आला तेव्हा त्याची सुरुवात चांगली झाली नव्हती. सुरुवातीला चित्रपटाचे रिव्ह्यू फारसे चांगले नव्हते, त्यामुळे बॉक्स ऑफिसवर याचा परिणाम झाला होता. याची सुरुवातीची कमाई चांगली नव्हती. त्यात सत्तर एम एमची प्रिंट कस्टम्समुळे उशिराने रिलीज झाली होती. इंडिया टुडे मासिकाने या चित्रपटाचं वर्णन बुझे हुए अंगारे असंही केलं होतं.
फिल्मफेअरचे विक्रमसिंह यांनी शोलेवर टीका केली होती. त्यांनी लिहिलं होतं की या चित्रपटाची मुख्य अडचण म्हणजे हा भारतीय पार्श्वभूमीवर एक पाश्चात्य चित्रपट लादण्याचा अयशस्वी प्रयत्न आहे. हा चित्रपट पाश्चात्य चित्रपटांची नक्कल केलेला आहे, ना धड तो इकडचा आहे ना तिकडचा. चित्रपटाच्या सुरुवातीच्या स्क्रीनिंगवेळी दर्शक शांत बसलेले दिसले. कोणाच्याही चेहऱ्यावर हास्य नव्हतं की डोळ्यात अश्रू नव्हते ना कोणी टाळ्या वाजवल्या. चित्रपट लेखिका अनुपमा चोप्रा आपलं पुस्तक Sholay the making of a क्लासिकमध्ये लिहितात, प्रेक्षकांनी फक्त मौन धारण केलेलं होतं. परंतु आठवड्याच्या शेवटी शोले पाहण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी जमू लागली. पण प्रेक्षकांना हा सिनेमा किती आवडला हे काही समजतच नव्हतं. नंतरच्या काही आठवड्यांमध्ये प्रेक्षकांना हा सिनेमा आवडू लागला आणि लोकांमध्ये यावर चर्चा होऊ लागल्या. अनुपमा चोप्रा लिहितात, या सिनेमातील दृश्य अद्भुत होते आणि आवाजाचा परिणामही चमत्कारिक होता. सिनेमा तिसऱ्या आठवड्यात येईपर्यंत त्याचे डायलॉग्स प्रेक्षकांच्या तोंडपाठ झाले होते. याचाच अर्थ असा होता की प्रेक्षक दुसऱ्यांदा हा सिनेमा पाहण्यासाठी परत येत होते. सिनेमा रिलीज होऊन एक महिना झाल्यानंतर पॅलिडोरने अठ्ठेचाळीस मिनिटांच्या डायलॉग रेकॉर्ड्स रिलीज केल्या. त्यानंतर शोलेची परिस्थिती आणखी बदलली. आता सिनेमातील पात्र प्रसिद्ध झाली होती आणि गब्बर सिंग खरंच भीतीदायक पण अत्यंत लोकप्रिय खलनायक बनला. हा सिनेमा भारतातील एक सांस्कृतिक घटना म्हणून उदयास आला. परदेशी समीक्षकांनी या चित्रपटाला भारताची पहिली करी वेस्टर्न म्हणजे भारतीय स्टाईल वेस्टर्न फिल्म म्हटलेलं आहे. शोले पाच वर्षांहून अधिक काळ थिएटरमध्ये चालला. तीन वेळा नियमितपणे शोमध्ये आणि दोन वेळा मुंबईच्या मिनर्वा थिएटरमध्ये मॅटिनी शो म्हणून प्रदर्शित झाला. दोनशे चाळीसाव्या आठवड्यात या सिनेमाचे शो हाऊसफुल झाले होते. शोले दोन हजार पंधरामध्ये पाकिस्तानातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला आणि चाळीस वर्ष जुना सिनेमा असून देखील शाहरुख खानचा दोन हजार दोनमधील हिट सिनेमा देवदासला मागं टाकलं. चित्रपट वितरक श्याम श्रॉफ यांनी अनुपमा चोप्रांशी बोलताना म्हटलं की जसं ब्रिटिश साम्राज्याबद्दल म्हटलं जात होतं की कधीही सूर्य मावळत नाही, त्याचप्रमाणे शोलेचा सूर्यही कधी मावळणार नाही. शोले रिलीज होऊन पन्नास वर्ष झाली तरी आजही तो इतकाच लोकप्रिय आहे. amitabh बच्चन यांनी एका मुलाखतीत याचं सोपं पण सखोल उत्तर दिलं. वाईटावर चांगुलपणाचा विजय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन तासात मिळणारा काव्यात्मक न्याय, जो तुम्हाला आणि मला संपूर्ण आयुष्यात मिळणार नाही. मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला देखील विसरू नका.